खोटा.
बरं, ठीक आहे. तुमच्या आधी मागे गेल्या काळात कुठले कुठले आरोप झाले बघा. म्हणजे तुमच्याकडे <clears throat> वादांची मालिका जे मी सुरुवातीला म्हटलं शिरसाट साहेब, विट्स हॉटेलच्या बाबत तुमच्यावरती ते आरोप झाले, ती त्याच्या पूर्ण लिलाव प्रक्रियेबद्दल तुमच्यावरती वेगवेगळे आरोप झाले. अनियमितता त्याच्यात आहे असं सांगण्यात आलं. मग त्याच्यात पार्टनर आधी सांगण्यात आलं की पार्टनर 5 आहेत, मग नंतर कळलं 3च आहेत, तेही तुमच्या घरातलेच आहेत. हे सगळं हे अगदी मी सांगू का, एक पत्रकार म्हणून मी तुम्हाला गोष्ट एकदम जबाबदारीने सांगू शकतो, अगदी योग्य रीतीने माहिती बाहेर येत आहे आणि ही माहिती अशीच बाहेर येत नाही.
आता एक तुम्हाला सांगतो थोडक्यात त्या विट्स हॉटेलचा विषय सांगतो. ही हॉटेल स्थापन झाली 30 वर्षापूर्वी. स्थापन केली 4-5 लोकांनी मिळून ती हॉटेल केली. त्याचा शेअर्स होल्डर भागभांडवलदार जमा केले, ते जवळपास 2,500 ते 3,000 लोक आहेत. काही कालानंतर ती हॉटेल चालली नाही. जे काही भागभांडवलदार होते ते लोक आमचे पैसे डुबतात की काय म्हणून ते कोर्टात गेले. कोर्टात जाऊन कोर्टाने ते सबमिट केलं त्यांना. कोर्टाने जाऊन नंतर त्या प्रॉपर्टीचा लिलाव करायचं ठरवलं, टेंडर काढलं कोर्टाने, कोर्टाच्या आदेशानुसार. बरं, किती वेळा काढलं? 6 वेळाला काढलं. 6 वेळाला कोणी भरलं नाही. एवढी जर प्रॉपर्टी महत्वाची असती तर 6 वेळाला एखादा तर आला असता. बरं, 2018 पासून ही प्रक्रिया चालू आहे. कालची आजची आहे काय नाही, 18-19 पासून ती प्रक्रिया चालू आहे. त्यांनी 6 वेळाला आले नाही, 7व्या वेळेला आम्ही टेंडर भरलं. मी तुम्हाला काय सांगतो, त्या तुम्हाला ती गव्हर्नमेंटची प्रॉपर्टी आहे का नाही? कोर्टाने दिलेल्या आदेशानुसार कोर्टाने एक कलेक्टर ऑफिसचा एक SDM त्याला अपॉइंट केला. SDMने काय करायचं, कोर्टाचे आदेश फॉलो करायचे. म्हणजे रेट ठरवायचा अधिकार कुणाला आहे? कोर्टाला आहे, कुणाला नाही, कोर्टालाच आहे. कोर्टाने ठरवलं की ही ऑफसेट प्राइस आहे, याच्यावर तुम्ही टेंडर फ्लोट करा, मान्यतेने. ते झालं. आता एकदा प्राइस त्यांनी ठरवली आणि त्याचा लिलाव झाल्यानंतर हे पैसे कुठं भरायचे? कोर्टात भरायचे आणि ते पैसे त्या भाग भांडवलदाराला द्यायचे, शेअर्स होल्डरला. लिलावाची बोली जी असते, पहिल्यांदा एक नॉमिनल रक्कम असते, ती भरायची आणि तुम्ही लिलाव बोलीमध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता, एवढा त्याचा अर्थ आहे. आम्ही सहभागी झालो, भरली, ते 10-15 लाख रुपये भरायचे ते भरले. आरोप काय सुरू झाले माहिती का? 150 कोटीची हॉटेल यांनी 70 कोटीमध्ये घेतली. रक्कम ठरवतोय कोर्ट, कोर्टाच्या नुसार ती तारीख ठरते, कोर्ट टेंडर काढायला लावते. ते SDMचा काही संबंध आहे का? तो ॲज ए लायझनिंग ऑफिसर कोर्टाचा. बोली लागली, 1 महिन्याच्या आत 25% रक्कम भरायची, त्याच्यानंतर 3 महिन्यात उर्वरित 75% रक्कम भरायची, तेव्हा तुम्हाला पजेशन मिळेल.
अरे बोली लावली, दुसऱ्या दिवशी तुमचं बोलणं सुरू झालंय. अरे मला त्याच्यात पैसे भरू तर द्या. हे तर व्हाईट पैसे आहेत ना, ब्लॅक नाही ना. 25% रक्कम भरली तेव्हाही तुम्ही बोलू नका, शांत राहा. नंतर 75% रक्कम भरायची तेव्हा तुम्ही बोललं पाहिजे. एवढे पैसे तुम्ही आणले कुठून? कोण तुमचे पार्टनर होते? तुम्हाला अधिकार केव्हा पोहोचेल? जेव्हा त्यांनी सर्व पैसे भरले, त्यांना त्या हॉटेल यांच्या ताब्यात चालली, तुम्ही तेव्हा बोलायचं. हे बोली बोललं नाही तर पैसे आले कुठून? 110 कोटीची प्रॉपर्टी 70 कोटीमध्ये घेतली कशी? मूर्खपणाचे प्रश्न नाहीत का हे?
मग तुम्ही त्यातनं बाहेर का पडला? तुम्ही जर सगळ्या गोष्टी क्लिअर, तुम्ही त्यातनं बाहेर
कशासाठी? आता हे कसं माहिती आहे का, ह्या लोकांना मी चॅलेंज केलाय, मी बाहेर पडलो. म्हणजे माझ्या मुलांनी ते घेतले होते, मी त्याला सांगितले बाहेर हे नको लफडे, बाहेर जाऊ दे. हे जे विद्वान आहेत ना, आता ते टेंडर कॅन्सल झालं का कुणाला देणार मला माहीत नाही. आता पुन्हा टेंडर निघेल. या लोकांनी सांगितलेली किंमत ती अपसेट प्राईस ठरून टेंडर निघेल का, तर हे एक तर पाहावं लागेल, कारण की कोर्टा विशेष कोर्ट न्यायालय त्यासाठी, या न्यायालयाची प्रक्रिया आहे ती. कलेक्टरचा याचा काही संबंध नाही. सरकारी प्रॉपर्टी नाही ती, ती खाजगी आहे.
बरोबर आहे. हां,
आता मला हे पाहायचं त्या किमतीमध्ये टेंडर निघणार आहे का आणि ते कोण घेणार आहे.
तर मी तेच म्हणतो की ज्याला कर नाही त्याला डर कशाला पाहिजे.
तर
मग तुम्ही कशाला बाहेर पडला जात? मग तुम्ही करत होता ना की आमचं सगळं लिगल आहे तर बाहेर काढलं. बरं, दुसरा मुद्दा त्याच्याशी संबंधित आहे. तुम्ही आधी म्हटलात 5 पार्टनर आहेत, पण नंतर नंतर 3 आले, 3 आले, तेही तुमच्या पत्नी आणि मुलगा.
अरे कधी आम्ही पाच नाही, पाच अहो तुम्ही समजून घ्या, पहिली रक्कम भरली बोली बोलण्यासाठी, आम्हाला 25% जेव्हा रक्कम भरू त्या टायमाला तुम्हाला कळेल ना कोण होतं कोण नाही त्याच्यात. तुम्ही आम्ही ते भरू दिले नाही तुम्ही आम्हाला. त्याच्यानंतर 75% जे काही आम्ही लोन घेणार होतो त्याच्यामध्ये पैसे लोन घेताना बॅलन्स शीट जे प्रकार असतो त्या टायमाला त्या पार्टनरचे नावं त्याच्या समोर येतील का नाही येतील? तुम्हाला ते करायची आवश्यकताच नाही वाटली. पहिलेच बॉम्बला लागले, 5 पार्टनरचे 3 कसे झाले, ते 2 कुठं गेले, हे 5 कुठं गेले, तुम्ही कोण विचारणार आहे? मी एखादी प्रायव्हेट प्रॉपर्टी खरेदी करतोय, त्याचा आणि गव्हर्नमेंटचा काही संबंध आहे का?
कसं असतं ना, लोकप्रतिनिधी जेव्हा तुम्ही असता ना शिरसाट साहेब, तेव्हा तुमच्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष असतं.
असू द्या ना, पण कंप्लीट माझा डील तर होऊ द्या. अरे तुम्ही पहिलेच कसं बोंबलू शकता? डील कंप्लीट झाली तर तुम्हाला सगळं तुम्हाला समोर येणार आहे. ते व्हाईट मधला व्यवहार आहे, तो कोर्टासमोर जाणारा व्यवहार आहे.
तुम्ही म्हणताय राजकीय आरोप आहे सगळं, राजकीय हेतूने प्रेरित.
हे राजकीयच नाही तर काय?
पण मग अंजली दमानियांसारख्या एका सामाजिक कार्यकर्त्या आहेत, त्यांचा ह्याच्यातला फार चांगला अभ्यास आहे, त्यांच्याकडे त्या कागदोपत्री बोलत असा आरोप करतात, त्यांनी आरोप केले, त्यांना तुम्ही राजकीय हेतूने प्रेरित म्हणाल का?
मी त्यांना बोलत नाही, त्यांना कदाचित अधुरी माहिती मिळाली असेल म्हणून त्यांनी बी त्याच्यानंतर त्याच्यावर काही भाष्य केलं नाही. त्यांना जेव्हा डिटेल कळायला असेल ना त्याच्यानंतर त्यांनी सुद्धा आरोप नाही केले.
जो व्यवहार पूर्ण झाला नाही त्याच्यावर तुम्हाला कसं बोलता येईल? आणि व्यवहार पूर्ण झाल्यानंतर बोलला असता तर त्याला बेस निर्माण झाला असता. संजय शिरसाटच्या मुलांनी हे पैसे जे आणलेत, काय आविर्भावात बोलले होते sanjay raut? मग तुम्हाला ते काय अमित शहा साहेबांनी दिले का, eknath shinde साहेबांनी दिले का? अरे पैसे व्हाईटेच बाबा, ते तर भरायचेत ना, भरू तर दे. त्याच्याच पहिल्या आरोपाची फैरी. म्हणून हे बदनाम कसं करता येईल ना यासाठी खेळायला तो गेम होता.
बरं.
झाला, आज मी मागं गेलो, हरकत नाही. आता पुढे तुम्ही आहात, मी आहे. आता पुन्हा टेंडर तर काढावं लागेल ना, ते भागधारक त्यातले 25% वारले हो. हे 30 वर्षापूर्वी त्यांनी भागधारक होते, त्यातले 25% वारलेत. त्यांचे नातेवाईक आता रडतायत. आणि हे यांच्यामुळं आता ती डील पुन्हा पुढे जाईल, कधी होईल देव जाणे, परंतु यांनी ते केलेलं पापच आहे.
पण नव्याने येईल तेव्हा कराल का टेंडर परत?
नाही, आता नाही भरायचं आपलं, नकोच, कशाला या भानगडीत पडायचं.
आता नाहीच.
एक हिंमत केली होती, माझ्या डोक्यात वेगळा प्लॅन होता, एक चांगलं कमर्शियल आणि प्लस त्यात हॉटेल टाकावं, त्याच्यातून आपल्याला ते 10 वर्षांतर आम्ही 75% रक्कम जी आहे ना ती बँकेकडून लोन घेणार होतो. रनिंग हॉटेल आहे, त्याला 75% लोन मिळतं, 25%च फक्त आम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची होती आणि त्याची परतफेड 7 ते 10 वर्षाची होती. म्हणजे आम्हाला प्रॉफिट सुरू व्हायला 10 वर्ष वाट पाहावं लागली असते. परंतु यांना असं वाटलं की आता आज हॉटेल घेतली, उद्या हे करोडपती झाले.
कोणाला कोणाला वाटलं? म्हणजे फक्त फक्त संजय राऊतच आहेत.
हे आरोप करणाऱ्यांना sanjay raut आहे, ते आमचे विद्वान विरोधी पक्षनेते आहेत, त्यांनाही तसंच वाटलं. आता परवा दिवशी सभागृहात काय बोलले माहिती? ते 10 कोटीला जरी गेलं असतं तर चाललं असतं, परंतु ह्यांची बॅलन्स शीट बरोबर नव्हती. अरे 200-150 कोटीची प्रॉपर्टी 10 कोटीत गेली असती तरी चाललं असतं, परंतु यांची बॅलन्स शीट बरोबर नव्हती. अरे तू एक बेस तर धरून बोल ना, इतर कुणी घेतली असती चाललं असतं, परंतु यांची बॅलन्स शीट बरोबर नव्हती. तुझी माझी बॅलन्स शीट किंवा त्या पोराची बॅलन्स शीट तपासणारा तू कोण? ते सर ते कोर्ट पाहिल ना, कोर्ट सरकारचं काही नाही, कोर्टाने दिलेले डायरेक्शन प्रमाणे झालेला व्यवहार.
बरं. हा झाला एक आरोप. आता दुसरा आरोप जो झाला तुमच्या झाला तो ही शेंद्रा MIDCतली जमीन आहे. आता तो मूळ हेतू त्याचा होता तो ट्रक टर्मिनलसाठी होता, पण नंतर त्याचं आरक्षण बदलून ती तुमच्या मुलाच्या नावे तुम्ही करून घेतल्याचा तुमच्यावरती आरोप आहे.
काय माहिती का, आपण कोणताही व्यवहार करायचाच नाही किंवा एखादा व्यवसाय करायचाच नाही असं काही लोकांना वाटतं.